साऊथ आफ्रिका आणि, हा, नाही, नाही, West Indies. West Indies team तिच्यामध्ये दिसली नाही मला. कधी कधी हे वर्ल्ड कप वगैरे बघतो मी, तर काही त्या क्रिकेटच्या जाणकारांना मी विचारलं, म्हणलं हे वेस्ट इंडिजची एवढी बलाढ्य टीम, ब्रायन लारा आणि ते लोक काय एक बॉल मारला की ते त्रिफळा चित करून टाकायचे. म्हणलं ही टीम का नाही बा? तर मग असं कळलं की ही बलाढ्य टीम असा काही बॉल टाकतात, असं काही बॅटिंग करतात की ते गोऱ्यांना झेपतच नाही. आणि काळ्यांचा राग गोऱ्यांना येतो आणि इंटरनॅशनल क्रिकेट असोसिएशनमध्ये हे गोरे लोक भरलेले आहे जास्त. मग त्यांनी काय केलं की ते नियमच बदलून टाकले. बाउन्सिंग नाही करायचा, जोऱ्याने नाही मारायचा, तर नो बॉल होईल, नो बॉल झाला तरी तो क्लीन बोल्ड झाला तरी तो आउट होणार नाही वगैरे वगैरे. आणि बिचाऱ्यांना तसंच हळूहळू खेळताच येत नाही. शेवटी त्यांची टीम इतकी मागे पडली की ते वर्ल्ड कपमध्ये सुद्धा येऊ लागले नाही, येत नाही. हाच खेळ आपल्यासोबत होत आहे. ज्यावेळी ब्रिटिशांनी इथे सत्ता स्थापन केली त्यावेळी सगळ्यात आधी महार समाज गेला, त्यामध्ये त्यांना मदत केली, भीमा कोरेगाव लढून दिलं मिलिटरीमध्ये. त्याच महार समाजाला 1895 साली मिलिटरीमध्ये प्रवेशासाठी बंदी केली, त्यांना सेवानिवृत्त करून टाकलं. कारण काय दिलं? म्हणजे हे रेशियल कास्ट नाही आहे. त्यानंतर मग पहिलं महायुद्ध झालं, महायुद्धाच्या काही परत घेतलं, दुसरं महायुद्ध झालं तेव्हाही परत घेतलं. त्यावेळी मग बाबासाहेबांचा उदय झालेला होता. बाबासाहेबांनी त्यांना वॉर्निंग दिली की आता आम्हाला काढायचं नाही, आणि मग महार बटालियन स्थापन झालं. हे रेशियल कास्टचं जे आहे ना, हे असा रडीचा डाव त्यामध्ये आहे. हे अबकड करणं किंवा not found suitable, हे जे काही नियम बदलत राहतात, not found suitable, मुलं योग्य सापडले नाही, हा खेळाचे नियम बदलवायचे, ABCD करायचं, क्रिमिलेअर लावायचं. कुठे आहे क्रिमिलेअर संविधानामध्ये? तर आताचं जे जजमेंट आलं त्यामधला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे मूल्य आहेत, आंबेडकरी मूल्य आहेत आणि संविधानिक मूल्य आहेत, या मूल्याला तडा जातो. काही लोकांना असं वाटतं की आपण बौद्ध 8% आहो, आपल्याला 8% मिळेल. काही काही तर असे वेड्या त्या पोस्ट फिरवतात की आता जो बार्टीने एक अहवाल सादर केला त्यामध्ये 62% बौद्धांचा लोकसंख्या दाखवली. तर म्हणे 29 आमदार आहे आपले, त्यामध्ये 62% म्हणजे आपले 18 ते 20 आमदार निवडून येतील आणि म्हणजे आपण वर्गीकरणाला सपोर्ट करायचा. अरे, हा राजकीय मुद्दाच नाही आहे ना, राजकारणाच्या आमदार आणि खासदारकीचा मुद्दाच नाही आहे हा. परंतु असा मुद्दा जरी असेल, परंतु जेव्हा बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेपर्यंत एक संघ अनुसूचित जातीची मागणी केली, म्हणजे अनुसूचित जाती म्हणूनच, डिप्रेस क्लास म्हणूनच शब्द वापरला, त्यामध्ये क्रिमिलेअर विभागणी अशी केलेली नाही. परंतु हे लोक त्याला हेट्रोजिनियस आहे, होमोजिनियस नाही अशा रीतीचं म्हणून विभागणी करू पाहतात. तर हा काय आहे की हा सुरुवातीपासूनचा मनुवादाचा डिवाइड अँड रूलचा भाग आहे, दुसरं काही नाही. क्रिमिलेअरचा मुद्दा जो आहे, आता क्रिमिलेअरमध्ये एका न्यायाधीशांनी म्हटलं की एका पिढीने घेतल्यानंतर दुसऱ्या पिढीने घेऊ नये. असे कित्येक एका पिढीतले लोक आहे. मी एक अचल भारती बडवाईक विरुद्ध महाराष्ट्र सरकार एक प्रकरण झालं. ह्या प्रकरणामध्ये आईच्या दाखल्यावरून मुलांना आईचा दाखला मिळावा यासाठी ते मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने निर्णय दिला. एक उदाहरण सांगतो की बाप लोक कसे असतात आणि त्या एका पिढीनं जर त्याचा फायदा घेतला तर दुसऱ्या पिढीने घ्यावा की नाही घ्यावा म्हणून. नवरा बायकोचे भांडणं झाले की तो नवरा काय करतो, वेगळा राहतो आणि ते मुलं जे असतात त्या मुलाला कास्ट सर्टिफिकेट मिळू नये म्हणून आपले स्वतःचे कास्ट सर्टिफिकेट देत नाही किंवा डॉक्युमेंट देत नाही. आणि आपल्या इथं जो कायदा आहे, अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय यांना जातीचे प्रमाण.